नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज vasant panchami आहे आणि वसंत पंचमीला आईने मुलासाठी एक पूजा करायची असते. त्याप्रमाणेच आज मी तुम्हाला पूजा कशी करायची आहे हे सांगणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर आईने मुलासाठी केली जाणारी पूजा म्हणजे मुलाच्या आरोग्यासाठी, त्याला आयुष्यामध्ये यश प्राप्त होण्यासाठी, त्याच्या सुखासाठी आईने मनापासून केलेली उपासना असते. त्याप्रमाणेच त्याच्या अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी ही पूजा केली जाते. तर वसंत पंचमीला प्रत्येक आई आपल्या मुलासाठी सकाळी किंवा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही ही पूजा करू शकता. तर जेव्हा आपल्याला पूजा करायची आहे त्यावेळेस आपल्याला अगोदर पिवळे वस्त्र परिधान करायचे आहे, कारण आज म्हणजे वसंत पंचमीला पिवळा हा रंग खूप शुभ मानला जातो. त्यामुळे पिवळे वस्त्र परिधान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ ठिकाणी देवी सरस्वतीची मूर्ती किंवा फोटो मांडून घ्यायचा आहे. फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही सरस्वती यंत्र जे आहे ते एका वहीवर पेनने काढू शकता आणि त्याचीही पूजा करू शकता. त्यानंतर फोटोला, मूर्तीला स्वच्छ करून घेतल्यानंतर आपल्याला त्याला पिवळी फुले, हळद, कुंकू, अक्षता असं व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला पिवळ्या रंगाचीच फळे भेटले तर खूपच छान, पिवळ्या रंगाची फळं अर्पण करायची आहेत आणि पिवळाच नैवेद्य पण अर्पण करायचा आहे. तर देवीला पिवळ्या नैवेद्यामध्ये तुम्ही केशरी भात, बेसन लाडू, त्यानंतर पिवळे बर्फी असं काही तुम्ही अर्पण करू शकता जे की पिवळ्या रंगाचं आहे. त्यानंतर आपल्याला देवीला दिवा धूप लावायचा आहे, म्हणजे दाखवायचं आहे. त्यानंतर मग मुलांची पुस्तके, पेन देवीसमोर ठेवावीत. मग घरामध्ये तुमच्याकडे 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तर तुम्ही त्यांची वही, पुस्तके, पेन देवीसमोर व्यवस्थित अशी मांडणी करून त्याचीही पंचोपचार पूजा करायची आहे. म्हणजे पूर्ण वही, पेन, पुस्तके आहेत त्यांना पण हळदी कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहेत आणि त्यावर पण आपल्याला पिवळे फूल अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला म्हणजेच की आईला मुलासाठी आणि मुलाच्या अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी आईला एक संकल्प करायचा आहे आणि हा संकल्प आईने आपल्या मनामध्येच म्हणावा, म्हणजे मनातल्या मनातच म्हणावा आणि प्रत्येक आईने ही सेवा आज केलीच पाहिजे. तर बघा, संकल्प असा आहे, आपल्याला संकल्प असा करायचा आहे की माझ्या मुलाला उत्तम बुद्धी, आरोग्य, सदाचार व शिक्षणात यश लाभो. माझ्या मुलाला आयुष्य उदंड लाभो. माझ्या मुलाचे अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, त्याचे मन अभ्यासामध्ये रमावे, असा काही संकल्प आपण देवीचरणी अर्पण करायचा. म्हणजेच की आपल्याला असा हा मनातल्या मनात प्रत्येक आईला हा संकल्प करायचा आहे. या पद्धतीनं आपल्याला देवीला मनोभावे प्रार्थना करायची आहे आपल्या मुलाच्या आरोग्यासाठी, आयुष्यासाठी, त्यानंतर त्याच्या अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी. ही प्रार्थना केल्यानंतर आपल्याला आपल्या मुलाला पण देवीची पूजा करायला सांगायची, म्हणजेच की त्याला पण देवीला हळदी कुंकू, अक्षता आणि पिवळं फूल अर्पण करायला सांगायचं.
आणि त्यानंतर मग आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि हा मंत्र प्रत्येक आईला 11 वेळा किंवा शक्य असेल तर 21 वेळा म्हटलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला मंत्र असा म्हणायचा आहे, ओम ऐं सरस्वते नमः. हा मंत्राचा उच्चार आपल्याला 11 वेळा किंवा 21 वेळा म्हणायचा आहे. आणि त्यानंतर शक्य असेल तर तुम्हाला सरस्वती स्तोत्रही म्हणायचं आहे. त्यानंतर ही पूजा झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद द्यायचा आहे आणि आपल्याला मुलाच्या डोक्यावर हात ठेवून पण तो मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर मुलाला पण माता सरस्वतीची सेवा करायला सांगायची. थोडक्यात सरस्वती माता की जय असं 5-7 वेळा जरी म्हणलं तरी चालेल. मुलाने हे 5-7 वेळेस म्हणून झाल्यानंतर त्याला तिथे समोरच बसून एका वहीवर पेनने ओम अ आणि श्री असं लिहायला सांगायचं आणि माता देवीचं नामस्मरण करायला सांगायचं. तर ही सेवा आज आपल्याला करायची आहे. यामुळे मुलाच्या अभ्यासामध्ये प्रगती होते, मुलांचं मन अभ्यासामध्ये रमतं, म्हणून आज ही सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यानंतर पूजा मांडली आहे त्याच ठिकाणी आपल्याला मुलाच्या जिभेवर दर्भाच्या काडीने, म्हणजेच की दर्भाची जी काडी आहे ती मधामध्ये बुडवून मुलाच्या जिभेवर आपल्याला एम असं अक्षर लिहायचं आहे. तर हे अक्षर लिहिताना आपल्याला माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. ओम सरस्वते नमः असाही मंत्र म्हणू शकता तुम्ही. आणि एम हा शब्द माता सरस्वतीचा बीज मंत्र आहे, त्यामुळे हा जो शब्द आहे तो मुलांच्या जिभेवर आज लिहिलंच पाहिजे. तर मुलगा तुमचा मोठा असेल किंवा लहान असेल तरी चालतं, कुठल्याही वयाच्या मुलाच्या जिभेवर हा मंत्र आज लिहायचा आहे. म्हणजेच की हे जे एम अक्षर आहे ते आज दर्भाच्या काडीने मधामध्ये बुडवून जिभेवर लिहायचं आहे. शक्य नसेल म्हणजे की तुम्हाला दर्भाची काडी जर भेटत नसेल तर तुम्ही कुठलीही चांदीची किंवा सोन्याची वस्तू घेऊन त्याने तुम्ही लिहू शकता. तर ही सगळी सेवा केल्यामुळे मुलाची अभ्यासामध्ये प्रगती होते, त्याचं अभ्यासामध्ये मन लागतं, त्याला परीक्षामध्ये यश मिळतं. म्हणून ही सेवा आज आवर्जून करा. तर कसा होता व्हिडिओ आणि व्हिडिओची माहिती नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.